अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज तुम्हाला व्हिडिओ करायचं कारण म्हणजे आगामी येत्या 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत आपल्या खंडोबाचं नवरात्र जे काही करायचं आहे, हे नवरात्र का करायचं की आपल्या घरातील समस्या असतील, आपल्या घराची जे काही वाईट दृष्टी असेल, आपल्या घरातले जे काही निगेटिव्हता जे असेल आणि जे काय मुलांच्यात आणि वडिलांचे जे काही वाद असतात ते वाद मिटवायचे असेल तर ही कर्त्या पुरुषांनी आपला जे आता 5 दिवस 7 दिवसाचे खंडोबाचं जे काही उपासना आहे, जे काय त्यांचं षोडशोपचार पूजा करून आपल्याला जे काय आता जसं आपण दसऱ्याची जशी आपण घटस्थापने जशी ही 9 दिवसाचं करतो, तसंच आपण हे 7 दिवसाचं हे नवरात्र करून आपण हे करत असताना आपल्या घरातील मधील जे काय अशांत असते, जी काय तुमची घरातील मुलं समजा किटकिट करत असतील, उदाहरणार्थ तुमच्या घरात काहीतरी निगेटिव्हता किंवा काहीतरी जर त्रास होत असेल, ह्या पारायणामुळं ते तुमच्या घरातील पूर्ण जे काही असेल ते सगळं त्रास, तुमची समस्या ह्या पारायण तुमची सगळं पूर्ण निघून जाती. आणि जे पारायण म्हणजे कशाचं की मल्हार सप्तशतीचं पुस्तक जे आहे हे पुस्तक तुम्ही कर्त्या पुरुषानं ह्या 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत दररोज एक तरी पाठ हा मल्हार सप्तशतीच्या पुस्तकानं वाचनानं, मनानं, पठणानं यानं केल्यामुळं त्यांची घरातले जे काही समस्या असेल, त्यांचे वैयक्तिक जे काय असेल ते ह्या वाचनानं कुलदेवताचं आपल्यावर कृपादृष्टी अशीच राहावी, वर्षानुवर्ष आपला असं कृपादृष्टी कुलदेवतेचा आपल्या राहावं, ह्यासाठी प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीच्या टायमे चंपाषष्ठी चालू असते त्या टायमाला हा व्रत आवर्जून कर्त्या पुरुषांनी प्रत्येक कुलदैवत ज्यांचं ज्यांचं हे खंडोबाचं आहे ह्यांनी हे नवरात्र तुम्ही आवर्जून आपल्या घरामध्ये करायचं आहे. त्या पुरुषांना जर जमत नसेल तरी आपली बायको असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे किंवा आई असू दे, ह्या घरातल्या कुटुंबाने कुठल्या कुटुंबाने एक कोणीही जरी वाचलं तरी हा आपला खंडोबाचा आशीर्वाद आपल्या घरावरती, आता कुटुंबावरती सतत असणार आहे. त्याचं बंधन नाही की कर्त्या पुरुषांच वाचावं असं काही नाही आहे. कर्त्या पुरुषाचा समजा वेळ जर नसेल तर आपण आई, वडील, मुलगा, मुलगी, बायको जरी वाचली तरी सुद्धा ते आपण जेणेकरून काय करायचं आहे की ते पारायण आपल्या घरामध्ये व्हावं या नवरात्रांच्या ह्याच्यामध्ये, जेणेकरून आपला कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती जर राहायचा असेल तर कुणीही हा ग्रंथ वाचला तर चालेल. किमान ह्या 7 दिवसाच्या ह्याच्यामध्ये, 5 दिवसाच्या ह्याच्यामध्ये ही दररोज एक पाठ तरी मल्हारी सप्तशतीचं वाचन, मनन, पठण हे व्हावं. ह्याच्यानं काय होतंय की आपल्या कुलदेवीची कृपादृष्टी आपल्याजवळ राहती आणि सतत आपण हे 7 दिवसाचं 5 दिवसाचं आपण जर घरी पारायण जर केलं तर हे 5 दिवसाचं आपण करत असताना आयुष्यभर आपल्या पाठीशी आपले कुलदैवत आपल्या आपण आयात असो नसो याच्या पाठीमागे आपल्या आयुष्यभर आपल्या कुटुंबावरती त्यांनी आपला आशीर्वाद त्यांचा असत राहणार आहे. आणि आपल्याला जर कुलदैवत जर आपल्याला जर प्रसन्न करून जर घ्यायचा असेल तर हे आपण नवरातन खंडोबाचं नवरातन येत्या 2 तारखेपासून 7 तारखेपर्यंत आवर्जून करावं. आणि हे नवरातन कसं करायचं की त्याची उपासना काय आहे की आपण फळफळावे खाल्ले तरी पण चालेल. आणि जसं आपण दसऱ्याची घटस्थापनेची जसं आपण फळफळ नवरात्र जसं करतो तसं हे पण 5 दिवस 7 दिवसाचं जे आहे हे आपण नवरात्र फळफळावळ खाऊन शेवटच्या दिवशी महाराजांना म्हणजे मल्हारी मार्तंडांना महादेवांना विष्णूचा अवतार आहे तो, त्यांना आपण ज्यांना जे आवडते भाजी भाकरी नैवेद्य, बाजरीची भाकरी लागते, बाजरीची भाकरी, परत असे वांग्याची भाजी, असे बरेचसे त्याच्यामध्ये हे आहे, ते नैवेद्य आपण महाराजांना दाखवून शेवटच्या दिवशी आपण ते आपलं जे काही नवरात्र असते ते नवरात्र समाप्त करून असं वर्षानुवर्षी असं प्रत्येक चंपाषष्ठी प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यामध्ये नवरात्र हा खंडोबाचा नवरात्र आता येत असते. आणि आणखीन एक सांगायचं म्हटलं तर दर एक वर्षी जमणार एक वर्षातून एकदा तरी नसेल तर 3 वर्षातून एकदा तरी आपण खंडोबाचा मान सन्मान करून, मग तो खंडोबाचा पालीचा खंडोबाचा असेल किंवा तुमचा मंगसुळीचा असेल किंवा तुमचा ह्याचा जीतूचा खंडोबा असेल, या कुठलाही असेल तर वर्षातून नाही जर जमलं तर 3 वर्षातून काय होणार त्यांचा मान सन्मान काय असेल ते आपण करावं. मान सन्मान याचा अर्थ काय, 1.25 किलो हळद, फेटा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य असतो ते नैवेद्य आपण त्यांच्या तिथं जाऊन आपण त्यांना तो नैवेद्य त्या महाराजांना देऊन आपला जे काय खंडोबाचा आशीर्वाद घ्यायसाठी वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून आपण हा खंडोबाचा मान सन्मान करायचा लागतोय. ही झाली उपासनाची. आणि येत्या आगामी ह्या काळामध्ये 2 तारखेपासून तो 7 तारखेपर्यंत ज्यांनी ज्या आपापल्या घरामध्ये खंडोबाचं नवरातन कसं बसवायचं काय बसवायचं हे आपण आपल्या व्हिडिओद्वारे असू दे किंवा आपल्या ग्रुपमध्ये आम्ही त्यांची जी काही माहिती आहे ते माहिती आम्ही ग्रुपद्वारे आम्ही सोडतो. तसं तुम्ही प्रत्येकजण आपापले खंडोबाचा आशीर्वाद घ्यायसाठी खंडोबाचा मान सन्मान करून खंडोबाचा आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद राहण्यासाठी असेल तर आपल्याला खंडोबाचं नवरात्र आपण हे 7 दिवस आपण करायचं आहे. आणि हे करत असताना आपण संकल्प करत असताना महाराजांना आपल्या मनात जे काय असेल ते आपण महाराजांना सांगू शकतोय, कुलदेवाला सांगू शकतोय. सांगून त्यांचं काय असेल ते आपण षोडशोपचार पूजा करून मान सन्मान देऊन आपण 7 दिवसाचं 9 5 दिवसाचं जे काय असतो तो आपण हा नवरात्र हा व्यवस्थित चांगल्या रीतीने पार पडावा यासाठी तुम्ही महाराजांना विनंती करून तुम्ही 2 तारखेपासून हा नवरात्र खंडोबाचं नवरात्र तुम्ही चालू करायचं आहे अशी मी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ. आता आपल्याला यूट्यूब चॅनेल काढायचं कारण म्हणजे जे आपल्या श्री स्वामी सेवा केंद्र कारदगा या केंद्रामधून जे नवीन नवीन माहिती मिळते, जे सणावारांची माहिती मिळते, जे महाराजांचं जे काय कार्य आहे, जे महाराजांचं कार्य कशा पद्धतीनं आपण चालू केलेलं आहे आणि जे येणाऱ्या सेवेकरांची जशी समस्या सुटलेली आहे तशी समस्या ही जी प्रत्येकाची सुटावं यासाठी केंद्रातून आपल्या जेवढी माहिती येईल तेवढी माहिती आपल्या यूट्यूबद्वारे यूट्यूब चॅनल चालू केल्यामुळे काय होते की प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाच्या सेवेकरांच्या याच्यामध्ये आपला जे व्हिडिओ आहे, आपल्या जी माहिती आहे, जे आपल्या केंद्रातली जी काही माहिती मिळणार किंवा सणावारांची जी काय आपल्या जे काय लोक सेवेकरांपर्यंत जी काही माहिती पोहोचायची ती ह्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे आम्ही तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायचा खूप प्रयत्न करतो आणि इथून पुढे प्रयत्न करत राहणारच आहोत. आणि ह्या यूट्यूब चॅनलला तुमचा भरभरून यश यावं अशी आमच्या अपेक्षा करतो. आमच्या या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ह्या लाईक केल्यामुळं काय होणार आहे की आणि सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार आहे, सबस्क्राईब करणाऱ्याला लाईक करणाऱ्या ज्या सेवेकर आहेत त्यांना आम्ही महाराजांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहणार आहे, सदैव त्यांचा आशीर्वाद महाराजांचा त्यांच्या असणार आहे. एवढे करून मी इथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.